पुण्यामधल्या चाकण परिसराला रात्रीच्या सुमारास अचानक आलेल्या अवकाळी पावसानं चांगलं झोडपलं, त्यामुळे वातावरणात गारवा निर्माण झाला. कांद्यासारख्या पिकांना याचा मोठा फटका बसणारे रोगराई पसरण्याचाही धोका होऊ शकतो. कांदा निर्यात बंदीमुळे एका महिन्यात नाशिक जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचे पाचशे कोटी रुपयांचं नुकसान झाले. सात डिसेंबरला केंद्र सरकारनं कांदा निर्यात बंदीचा निर्णय घेतलेला आणि या निर्णयाला आज एक महिना पूर्ण होतो. शेतकऱ्यांचं नुकसान लक्षात घेता निर्यात बंदी उठवण्याची मागणी शेतकरी करतात. नव्या वर्षात मुंबईतील हवेची गुणवत्ता सुधारली आहे. शहरामध्ये धुळीवर नियंत्रण मिळवण्यासाठी स्वच्छता मोहीम राबवली जाते आणि या अंतर्गत दर दिवशी पाचशे ते सहाशे किलोमीटरचे रस्ते धुतले जातात. हे काम पूर्ण करण्यासाठी महापालिकेनं पाण्याचे अतिरिक्त टँकर भाड्यानं घेतलेत. मुंबईसह राज्यात कोरोना रुग्णांमध्ये वाढ होतीये. मुंबईत शनिवारी एका कोरोना बाधिताचा मृत्यू झाला. शनिवारी राज्यात एकशे चोपन्न नव्या कोरोना रुग्णांची नोंद झाली आणि
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
यामध्ये एकट्या मुंबईत एकवीस नवे कोरोना रुग्ण आढळलेत. मुंबईमध्ये चेंबूर इथे एका बावन्न वर्षाच्या व्यक्तीचा कोरोनामुळे मृत्यू झालाय. ताप, सर्दी किंवा खोकला असेल तर कोरोना चाचणी करा, अशा सूचना राज्याच्या कोरोना टास्क फोर्सने दिल्यात. नवीन वर्षाच्या स्वागतासाठी गेलेले मुंबईकर आता परतले, त्यामुळे पुढचे काही दिवस कोरोना संसर्ग मोठ्या प्रमाणात पसरण्याची शक्यता टास्क फोर्सनं वर्तवली आहे. कचरा करणारे मुंबई महापालिकेच्या रडारवर आहेत. दीड महिन्यामध्ये महापालिकेनं बत्तीस लाखांचा दंड वसूल केला. यामध्ये तीनशे आठ विकासकांचा समावेश आहे. उघड्यावर कचरा जाळणं, उघड्यावर कचरा फेकणं अशा विविध प्रकरणात कारवाई करण्यात आली आहे. कचरा फेकणाऱ्यांवर कारवाईसाठी पालिकेनं स्वच्छ अंगण उपक्रम सुरू केला आहे. मध्य आणि हार्बर रेल्वे मार्गावर आज देखभाल आणि दुरुस्तीसाठी मेगा ब्लॉक घेण्यात येतोय. मध्य रेल्वेच्या माटुंगा ते मुलुंड दरम्यान मेगा ब्लॉक असेल. हार्बरच्या पनवेल वाशी दरम्यान ब्लॉक असणार आहे. त्यामुळे प्रवाशांनी वेळेचं नियोजन करून प्रवास करणं फायदेशीर ठरेल. मध्य रेल्वेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी रायगड जिल्ह्यातल्या उरण रेल्वे स्थानक आणि मार्गाची पाहणी केली. उरण खारकोपर मार्ग हा तयार आहे आणि त्याची चाचणी करण्यात आली. लवकरच हा मार्ग प्रवासासाठी खुला करण्याची मागणी नागरिक करतात. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते या मार्गाचं उद्घाटन होण्याची शक्यता आहे. मुंबईमध्ये वाहन नोंदणीचा वेग हा सुसाट झालाय. गेल्या वर्षी शहरामध्ये दोन लाख चोपन्न हजार वाहनांची नोंदणी झाली. त्यामुळे यावर्षी मुंबईला भेडसावणाऱ्या वाहतूक कोंडी आणि प्रदूषणाच्या समस्येत आता आणखी भर पडणार आहे.